नागरिकांनी डायव्हर्जन्स डॉट पुणे पोलीस डॉट जी ओ व्ही डॉट इन या वेबसाईट इंटरएक्टिव्ह वेब पेज आहे आमचं तर त्याचा जास्तीत जास्त वापर करावा असं मी सर्वांना विनंती करतो कारण याच्यामध्ये आपल्याला पालखीचं लोकेशन कळणारच आहे पण हेड आणि टेल कुठं आहे रस्ते कुठं बंद केलेत आणि कुठं के सुरू केलेत याचीसुद्धा माहिती मिळणार आहे तर पुन्हा एकदा मी सांगतो डायव्हर्जन्स डॉट पुणे पोलीस डॉट जी ओ व्ही डॉट इन याचा जास्तीत जास्त वापर करा मागच्या वर्षी साधारण सोळा लाख लोकांनी याचा वापर केला होता आम्ही यावेळेला अपेक्षा करतोय की सर्व पुणेकरांनी याचा वापर करावा जेणेकरून त्यांना त्या दरम्यान जर कुठं जायचं असेल तर त्यांना करेक्ट आणि इत्यन्भूत अशा पद्धतीची माहिती मॅप बेस्ड या इंटरॅक्टिव्ह पेजवरती मिळू शकेल आणि त्याच्यामुळे मग पालखी कधी येते मला कधी येऊन रस्त्यावर उभा राहिला पाहिजे याची माहितीसुद्धा कळेल म्हणजे त्याच्यासाठी वाट बघायची गरज नाही आहे तुम्ही वेबसाईट उघडा तुम्हाला त्याच्यामध्ये लोकेशन्स कळतील आणि या लोकेशनच्या माध्यमातून मग मा जास्ती तुम्हाला रस्त्यावरती शोधायची गरज पडणार नाही ती कुठं आलेली आहे आपल्यापर्यंत कधी पोहोचणार आहे ही माहिती जर आपल्याला कळाली तर ती, ती सुविधेचा वापर तुम्हाला करता येईल गर्दीमधून विनाकारण मग फिरायला लागणार नाही आणि मग वारकऱ्यांना मुवमेंटसाठी रस्ता उपलब्ध राहील